नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्याचा संबंध थेट तुमच्या नशिबाशी आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, दोन आकडे आहेत, 66 आणि 99. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे. डोळे मिटून शांतपणे विचार करा आणि तुमच्या मनाला योग्य वाटेल तो एक आकडा निवडा. तुमच्या मनात जो आकडा पहिल्यांदा येईल त्याला स्क्रीनवर स्पर्श करा. तुम्ही आता ज्या आकड्याला स्पर्श केला आहे तो तुमच्यासाठी एक विशेष संदेश घेऊन आला आहे. या आकड्याचा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे हे आपण आता जाणून घेऊया. जर तुम्ही 66 हा आकडा निवडला असेल तर तुमच्यासाठी हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. हा नंबर स्थिरता आणि समतोल दर्शवतो. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात लवकरच मोठे आणि सकारात्मक बदल होणार आहेत. तुमची थांबलेली कामं आता पूर्ण होतील. तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या घरात सुख आणि समृद्धी वाढेल. नवीन संधी तुमच्या दारावर येतील, फक्त त्यांना ओळखायला शिका. 66 हा आकडा तुमच्यासाठी भाग्याची नवी दिशा दाखवत आहे. आता जर तुम्ही 99 हा आकडा निवडला असेल तर हा तुमच्यासाठी असा संकेत आहे जो तुम्हाला थेट तुमच्या ध्येयाजवळ घेऊन जाईल. हा नंबर यश आणि प्रगती दर्शवतो. तुमच्या आयुष्यात येणारे अडथळे आता दूर होतील. तुमच्या मनात शांतता आणि स्थिरता येईल. तुम्ही तुमच्या करिअर किंवा व्यवसायात मोठी प्रगती कराल आणि अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. 99 हा आकडा दर्शवतो की तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे जो तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. हे दोन्ही आकडे तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणणारे आहेत. तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येत आहेत यावर विश्वास ठेवा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा दिवस शुभ असो. धन्यवाद.